भारताला स्वातंत्र्य मिळवून देणारे अनेक नेते झाले, पण आधुनिक लोकशाहीवादी आणि विज्ञाननिष्ठ भारताचा पाया कोणी रचला तर तो पंडित जवाहरलाल नेहरू यांनी, ज्यांच्या वाढदिवसाला म्हणजेच 14 नोव्हेंबर रोजी आपण बालदिन साजरा करतो. लहान मुलांना प्रिय असणारे, चाचा नेहरू म्हणून ओळखले जाणारे, पण राजकारणात मात्र प्रचंड धाडसी निर्णय घेणारे भारताचे पहिले पंतप्रधान. पण नेहरूंचा वारसा फक्त बालदिन एवढाच मर्यादित आहे का? तर नाही, त्यांचा वारसा यापेक्षा खूप मोठा आहे. नमस्कार, मी प्रदीप मडके आणि आपण पाहत आहात BrainKatta. पंडित नेहरू यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 रोजी उत्तर प्रदेशातील अलाहाबाद म्हणजे सध्याचे प्रयागराज येथे झाला. त्यांचे वडील मोतीलाल नेहरू एक प्रसिद्ध बॅरिस्टर होते व ते अतिशय श्रीमंत होते. नेहरूंचे प्रारंभिक शिक्षण खाजगी शिक्षकांकडून घरी झाले. वयाच्या 15व्या वर्षी ते इंग्लंडला गेले. तेथे हॅरो या ठिकाणी 2 वर्षे शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी केम्ब्रिज विद्यापीठातून नैसर्गिक विज्ञानाची पदवी मिळवली आणि 1912मध्ये बॅरिस्टर झाले. भारतात परतल्यावर साधारणतः 1916च्या दरम्यान त्यांची भेट महात्मा गांधी यांच्याशी झाली. गांधीजींच्या स्वातंत्र्याच्या विचारांनी प्रभावित होऊन नेहरूंनी स्वतःला पूर्णवेळ स्वातंत्र्य लढ्यात झोकून दिलं. नेहरूंनी 1920 ते 22च्या असहकार चळवळीत सक्रिय सहभाग घेतला आणि अनेक वेळा तुरुंगवास भोगला. 1929 साली ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या लाहोर अधिवेशनाचे अध्यक्ष झाले, जिथे त्यांच्या अध्यक्षतेखाली प्रथमच संपूर्ण स्वातंत्र्य हे ध्येय निश्चित करण्यात आले. याचवेळी रावी नदीच्या किनारी त्यांनी पहिल्यांदा तिरंगा फडकवला. ते फक्त बॅरिस्टर नव्हते तर उत्कृष्ट लेखक देखील होते. त्यांनी केलेल्या लेखनाने त्यांची साहित्यिक प्रतिभा जगासमोर आणली. अँड ॲटोबायोग्राफी हे आत्मचरित्र, पिता के पत्र पुत्री के नाम आणि ऐतिहासिक the discovery of India ही त्यांची जगप्रसिद्ध पुस्तके आहेत. तुरुंगात असताना त्यांनी लिहिलेले the discovery of India हे पुस्तक भारताच्या प्राचीन संस्कृतीचा आणि विविधतेतील एकतेचा शोध घेते, तसेच आधुनिक वैज्ञानिक आणि धर्मनिरपेक्ष भारताचे स्वप्न जगासमोर ठेवते. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला आणि ते स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान झाले व त्यानंतर 1964पर्यंत म्हणजे जवळपास 17 वर्षे ते देशाचे पंतप्रधान होते. नेहरूंच्या नेतृत्वाखाली आधुनिक भारताचे तीन महत्त्वाचे आधारस्तंभ होते: लोकशाही, धर्मनिरपेक्षता आणि वैज्ञानिक दृष्टिकोन. त्यांनी 1950मध्ये नियोजन आयोगाची स्थापना केली, जी आज नीती आयोग म्हणून ओळखली जाते. पंचवार्षिक योजनांद्वारे देशाचा आर्थिक विकास साधण्याचे त्यांचे ध्येय होते. याच काळात भाक्रा नांगल धरण असेल, भिलाई आणि दुर्गापूरसारखे स्टील प्लांट असतील, तसेच इतर मोठे औद्योगिक प्रकल्प देखील त्यांनी सुरू केले.
नेहरूंनी देशात वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्यावर भर दिला. त्यांच्या काळामध्ये IIT, AIIMS, NIT यासारख्या अनेक उच्च शिक्षण संस्थांची स्थापना झाली, ज्यामुळे भारताला भविष्यातील वैज्ञानिक आणि अभियंते मिळाले. तसेच त्यांनी होमी जहांगीर भाभा यांना सोबत घेऊन अणुऊर्जा आयोगाची स्थापना केली आणि शांततापूर्ण अण्वस्त्र तंत्रज्ञानाला प्रोत्साहन दिले. भारत 1947मध्ये स्वतंत्र झाला असला तरी गोवा राज्य मात्र पोर्तुगीजांच्या ताब्यात होते. पोर्तुगीजांनी शांततेने सत्ता हस्तांतरित करण्यास नकार दिल्यावर नेहरूंनी 18 डिसेंबर 1961 रोजी ऑपरेशन विजय सुरू केले आणि केवळ 2 दिवसात पोर्तुगीजांनी शरणागती पत्करली आणि गोवा राज्य 450 वर्षाच्या परकीय राजवट.